अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी केलेल्या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवत पेड, पाली, सुधागड येथील शिवसेना शिंदे गटातील सुमारे 200 ते 250 शिवसैनिक आज शनिवारी महाड येथे दाखल झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून त्यांनी धनंजय देशमुख यांना थेट आव्हान दिले. तटकरेसारखी पाठीमागून खंजीर खुपसण्याची आमची प्रवृत्ती नाही, आम्ही समोरासमोर लढतो, असे रोखठोक विधान शिवसेना नेते संजय म्हात्रे यांनी यावेळी केले. म्हात्रे म्हणाले, राजकीय प्रवक्त्यांनी पक्षाच्या मुद्द्यांवर बोलावे, कुणाच्या कौटुंबिक बाबींवर नव्हे. आम्ही आमदार महेंद्र दळवी यांचे कुटुंबीय आहोत. त्यांच्यावर झालेल्या वैयक्तिक आरोपांचा जाब विचारण्यासाठीच आम्ही महाडमध्ये आलो आहोत. धनंजय देशमुख यांनी जर पुन्हा असे वक्तव्य केले तर आम्ही शांत बसणार नाही, त्यांना थेट उत्तर देऊ, असा इशारा संजय म्हात्रे यांनी दिला. महाडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी घोषणा देत निषेध नोंदवला. यावेळी शिवसेना समन्वयक राजेंद्र राऊत आणि सुधागड तालुका प्रमुख अनुपम कुलकर्णी यांनीही देशमुख यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. पेण सुधागडमधून सुमारे 35 ते 30 गाड्यातून आलेल्या या शिवसैनिकांनी दुपारी 12:30च्या सुमारास महाडमध्ये येऊन छत्रपतींना अभिवादन केले. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी राष्ट्रवादीच्या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया दिली. दरम्यान या प्रकरणामुळे रायगड जिल्ह्यातील शिवसेना राष्ट्रवादी संघर्ष आता अधिक तीव्र होत असल्याचं दिसत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या संघर्षाला अधिक धार येईल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. महाड शहर पोलीस निरीक्षक तडवी यांनी परिस्थिती हाताळण्यासाठी तातडीने बंदोबस्त वाढवला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिस्त राखत शिवसैनिकांनी आपले आंदोलन शांततेत मागे घेतले व आपल्या गावी प्रयाण केले. या घटनेमुळे रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना संघर्षाची चर्चा चांगलीच रंगली असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.
तर त्यांनी कौटुंबिक जे बोललेले आहेत धनंजय देशमुख, त्यांना आम्ही भाचे कंपनी किंवा आम्ही शिवसैनिक का आहोत हे धडा शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तो म्हणाला होता की आम्ही अलिबागला येऊ, तुला अलिबागला यायची गरज नाही, आम्ही महाडमध्ये पोहोचलो आहोत. तुझ्यात जर खरंच दम असेल तर आम्हाला तू चॅलेंज कर, आम्ही तुला कुठेही भेटायला तयार आहोत आणि आम्ही शिवसैनिक का आहोत तो आम्ही नक्की त्यांना धडा शिकू. आपल्याला सांगेन, त्यांनी बोलला की तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झालेत. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून आजपर्यंत कोण आमदार झाला 30 वर्षात दाखवू शकता का तुम्ही? हा, आणि म्हणतात तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून म्हणून माझ्या मामाला जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होणार होते, त्या बोवल्यावरून त्याही उतरवला, पण नक्की देवाने साथ दिली आणि आज आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी 2 वेळा आमदार आहेत.
ही तिथल्या अलिबाग, मुरुड आणि रोह्याच्या सर्व जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि आता ते म्हटले होते की देशमुख की म्हणतात की ही भ्रष्टाचार. अहो, भ्रष्टाचार काय सांगता? माजी आमदार जयंता पाटील शेका पक्षाचे यांनी तर त्यांच्या जलसंचयनाचे टेम्पोवर पुरावे आणले होते. हा, टेम्पोवर पुरावे आणले होते, ते पुरावे तुम्ही बघा. भ्रष्टाचार तुम्ही बोलताय, तुमच्या नेत्याचा भ्रष्टाचार बघा. आम्ही कुणाच्या कौटुंबिक बोलू शकत नाही आणि बोलणार पण ही आमची संस्कृती नाही आणि आम्हाला ही शिकवण पण नाही. तुम्हाला जी चुकीची शिकवण आहे ती कोणी सांगितलं त्याचं आम्हाला नाव सांगा, पण आमच्या कुटुंबाबद्दल तुम्ही बोलत असाल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही शिवसैनिक आहोत आणि त्यांचा भाचा सुद्धा आहोत आम्ही सर्व. तर काय झालं तर ते म्हणतात की पायाला हात लावायचं, तर तटकरे साहेबाई पायाला हात लावलं कोणाच्या? आदरणीय बॅरिस्टर अंतुले साहेब काय केलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं. त्याच्यानंतर शरद पवार साहेब यांच्या पायाला हात लावलं, काय केलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं. ती त्यांची प्रथा असेल, पण आमची ती प्रथा नाही आहे. आम्ही पाठीमागून खंजीर खुपसणारे माणसं नाहीत. जे कोणी आम्हाला जर आमच्या कुटुंबाबद्दल बोलेल त्याच्या आम्ही समोर खंजीर खुपसण्याची ताकद आमच्यात आहे आणि आम्ही शिवसैनिक आहोत. आणि तुम्हाला सांगतो की ह्यांचं जे राजकारण चाललंय हे त्या त्या लेवलला ठीक आहे, पण कौटुंबिक तुम्ही जर आलात तर आम्ही तुम्हाला नक्की सोडणार नाही, याची तुम्हाला आम्ही ग्वाही देतो. भूमिका अशी आहे की समोरचे जर व्यक्तींनी जर ते राजकारणाबद्दल बोलले तर आमचा काही भूमिका नसणार, पण जर आमच्या कुटुंबाबद्दल बोलले तर आम्ही त्यांना चोप दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यांना तिकडे यायची गरज नाही. अलिबाग पेणमध्ये आम्ही त्यांच्या घरात घुसून मारण्याची ताकद आमच्यात आहे. आले शिवाजी चौकात इथून जवळच त्याचा घर आहे, त्यांनी चॅलेंज करावं, आम्ही इथपर्यंत आलोय तर त्यांनी चॅलेंज करावं, आमच्या इथे या, बघा तो जातोय काय, तांगड्या गळ्यात देऊ आम्ही, तेवढी ताकद आमची आहे. फक्त आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही आणि आमच्या नादाला लागू नका, हे तुम्हाला आम्ही इशारा देतो. तुम्ही राजकारण करता, तुमच्या टप्प्यावर पल्ल्यावर तुम्ही राजकारण करा. आम्ही गलिच्छ घाणेरडं राजकारण आमच्या नेत्याने आम्हाला शिकवले नाहीत. आमच्या इथे भरत शेठ असतील, आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी असतील, आमदार थोरवे साहेब असतील किंवा आमचे इतर नेते, आमचे तालुका प्रमुख रवी देशमुख असतील, आमचे समन्वयचे अध्यक्ष राजेंद्र राऊत असतील, आमचे अनुपमदादा कुलकर्णी असतील, आमचे विभाग प्रमुख असतील आणि सर्व शिवसैनिक असतील, आम्हाला शिकवणच अशी आहे की बाबा कुणावर आपण स्वतःहून अंगावर जायचं नाही आणि जो अंगावर आला त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहायचं नाही.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.